नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील खाजगी तसेच विना अनुदानित शाळांना शिक्षण हक्क अर्थात RTE मधून 25% जागा राखीव ठेवण्याच्या बंधनातून वगळण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. या राज्य सरकारच्या या निर्णयाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. दरम्यान काल पार पडलेल्या सुनावणीत मुंबई उच्च न्यायालयाने हा राज्य सरकारचा निर्णय रद्द केला आहे. तसेच शालेय शिक्षणाच्या मुलांच्या प्रवेशाबाबत असा निर्णय घेणं, अचानक असा निर्णय घेणं घटनाबाह्य असल्याचं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलंय. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या आरटीईच्या निर्णयाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करणाऱ्यांपैकी एक म्हणजे ॲडव्होकेट दीपक चाटप सर. स्वतः दीपक चाटप सर आज आपल्या सोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण RTE प्रवेशाबाबतची संकल्पना नेमकी काय, याचा सर्वसामान्य विद्यार्थ्यांना नेमका काय फायदा होतो, या संपूर्ण विषयाविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. दीपक चाटप यांच्याबाबत सांगायचं झालं तर ब्रिटिश सरकारतर्फे देण्यात येणाऱ्या आणि जगभरातील अत्यंत प्रतिष्ठित असलेल्या चेवनिन स्कॉलरशिप त्यांना 2 वर्षापूर्वी मिळाली होती. तसेच पाथ या सामाजिक या चेवनिन स्कॉलरशिप अंतर्गत त्यांनी लंडनमधून वकिलीचं शिक्षण घेतलं. या तसेच दीपक चाटप यांची पाथ ही सामाजिक संस्था असून त्या संस्थेचे ते संस्थापक आहेत आणि या संस्थेच्या माध्यमातून राज्यातील दुर्बल घटकांच्या मूलभूत समस्यांना वाचा फोडण्याचं काम ते कायद्याच्या माध्यमातून करत असतात. सर, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये तुमचं मनापासून स्वागत.
खूप खूप धन्यवाद. आणि
सर,
आपण वेळात वेळ काढून या विषयावर जी चर्चा करत आहात त्याबद्दल आपले देखील मनस्वी आभार.
Thank you sir. चर्चेला सुरुवात करत असताना माझा पहिला प्रश्न असा आहे की RTE म्हणजे काय, ही संकल्पना नेमकी काय आहे आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना या RTE चा नेमका कसा फायदा होतो?
RTE म्हणजेच राईट टू एज्युकेशन, ज्याला आपण शिक्षणाचा हक्क म्हणतो. याचा मूलभूत अर्थ असा आहे की खाजगी शाळा असेल, खाजगी विनाअनुदानित शाळा असेल, शासकीय शाळा असेल किंवा विशेष कॅटेगरीच्या शाळा असतील, अशा वेगवेगळ्या शाळांमध्ये 6 ते 14 वयोगटातले जे विद्यार्थी शिक्षण घेत असतात त्यांना मोफत व सक्तीचं शिक्षण दिलं पाहिजे या संदर्भातला कायदा अस्तित्वात आहे. आणि अशा शाळांमध्ये 25% जागा या खाजगी शाळा ज्या आहेत किंवा स्पेशल कॅटेगरीच्या शाळा आहेत यामध्ये 25% जागा या आरक्षित ठेवण्यात येतात दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी, जेणेकरून कॉन्व्हेंट्समध्ये, इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये, या खाजगी शाळांमध्ये मोठ्या मोठ्या फीज असतात, त्या शाळांमध्ये गरीब विद्यार्थी शिकू शकले पाहिजे, हा या मागचा उदात्त हेतू आहे. या अनुषंगानेच RTE म्हणजे शिक्षणाचा हक्क तयार करण्यात आलेला होता. भारतीय संविधानातील मूळ कलम अनुच्छेद 45 मध्ये जे आपल्या राज्याच्या मार्गदर्शक तत्वांचा भाग आहे, त्यामध्ये सर्वप्रथम असं नमूद करण्यात आलं होतं की वयाच्या 14 वयापर्यंत बालक जाईपर्यंत सरकारने त्याच्या शिक्षणाचा पूर्ण हातभार उचलला पाहिजे, शिक्षणाचा हक्क त्याचा अबाधित ठेवला पाहिजे. आणि त्यानंतर पुढील काळात संविधान लागू झाल्यानंतर 10 वर्षाच्या आत हा शिक्षणाचा हक्क विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं अपेक्षित होतं, मात्र तसं होताना दिसलं नाही. म्हणून पुढे 2002 साली घटना दुरुस्ती करण्यात आली आणि अनुच्छेद 21 अ चा सहभाग घटनेमध्ये करण्यात आला आणि शिक्षणाचा हक्क हा मूलभूत हक्काचा भाग मानला गेला. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण मिळालं पाहिजे आणि हा त्याचा मूलभूत हक्क आहे. 6 ते 14 वयोगटातील प्रत्येक विद्यार्थ्याला हा हक्क मिळाला पाहिजे असं संविधानामध्ये नमूद करण्यात आलं. आणि ह्याच संविधानिक तरतुदींची प्रामुख्याने अंमलबजावणी व्हावी म्हणून 2009 साली केंद्र सरकारने एक शिक्षण हक्कासंदर्भातला कायदा केला आणि शिक्षण हक्कासंदर्भातला जो 2009चा कायदा केला त्या अंतर्गत देशातल्या सर्वच शाळांमध्ये शिक्षण हक्क विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजे. खाजगी शाळा जरी असतील तिथे 25% जागा गरीब दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी आरक्षित असल्या पाहिजे, अशा पद्धतीने त्या कायद्यामध्ये नमूद करण्यात आलं.
Okay sir. Sir, राज्य सरकारने 9 फेब्रुवारी रोजी RTE संदर्भात जो निर्णय घेतला होता तो निर्णय नेमका काय होता आणि या निर्णयाचे नेमके परिणाम काय होते, गोरगरीब विद्यार्थ्यांवर काय परिणाम होणार होते ज्यामुळे तुम्ही या निर्णयाला विरोध केला एक प्रकारे?
आता हा 2009चा जो शिक्षण हक्काचा कायदा होता त्यात एक कलम होतं 48 38, त्या 38 कलमान्वये राज्य सरकारला त्यांच्या राज्यांमध्ये, कारण शिक्षण हा विषय समवर्ती सूचीतला विषय आहे, केंद्र आणि राज्य ह्या दोन्ही सरकारांना या शिक्षण विषयक नियम करण्याचे, कायदे करण्याचे अधिकार असतात. तर शिक्षण हक्क कायदा हा केंद्राचा आहे आणि या केंद्रातल्या कायद्यातल्या कलम 38 मध्ये राज्यांना काही नियम बनवण्याचे अधिकार दिले होते. त्याचाच उपयोग करून 2011 साली महाराष्ट्र सरकारने शिक्षण हक्कासंदर्भातले नियमावली तयार केली आणि त्याच नियमावलीमध्ये 9 फेब्रुवारी 2024 रोजी शासनाने सुधारणा केली. तर राज्य शासनाची जी शिक्षण हक्कासंदर्भातली जी नियमावली होती त्यात सुधारणा केली.
बरोबर.
आता त्याचा नेमका परिणाम काय होणार होता? मूळ जो केंद्रातला कायदा आहे शिक्षण हक्कासंदर्भातला, त्या कायद्यानुसार खाजगी विना अनुदानित शाळा जरी असल्या तरी त्या खाजगी विना अनुदानित शाळांना 25% जागा या गरीब दुर्बल वंचित घटकातील विद्यार्थ्यांसाठी आरक्षित ठेवाव्या लागत होत्या. आता 9 फेब्रुवारी 2024 चे जे सुधारणा राज्य सरकारने केली त्यामुळे खाजगी विना अनुदानित शाळेच्या 1 किलोमीटर अंतरावर जर शासकीय किंवा कोणतीही अन्य अनुदानित शाळा असेल तर त्या खाजगी विनाअनुदानित शाळांना 25% आरक्षण ठेवण्याची गरज असणार नाही, असं राज्य सरकारने म्हटल्यामुळे जवळपास बहुअंशी खाजगी विनाअनुदानित शाळांमधून हे 25% जे आरक्षण होतं ते निघून गेलं. म्हणजे आता खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये गरीब आणि वंचित घटकातल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवणं जवळपास कठीणच झालं होतं आणि प्रवेश मिळणं कठीण झालं असल्यामुळे, अशक्य झालं असल्यामुळे गरीब आणि वंचित घटकातल्या विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदच्या शाळा, शासकीय शाळा किंवा मराठी माध्यमांच्या शाळेत जाण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय उरला नव्हता.
बरोबर. त्या ठिकाणी. हो.
अशी सगळी फजिती राज्य सरकारने 9 फेब्रुवारी 2024च्या अधिसूचनेच्या माध्यमातून करून ठेवली होती.
तर त्याच अनुषंगाने एक माझा पुढचा प्रश्न असा आहे की या निर्णयाविरोधात तुम्ही आता थेट मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि याआधी सुनावणी पार पडली होती, पण काल त्यावर एक निर्णय आला, मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय देत राज्य सरकारचा हा RTEचा निर्णय रद्द केलाय. तर कालच्या सुनावणीत नेमकं काय घडलं, उच्च न्यायालयाने नेमकं काय म्हटलंय?
फेब्रुवारीमध्ये ही अधिसूचना आल्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये आम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सर्वप्रथम जनहित याचिका दाखल केली. त्यानंतर राज्य सरकारला उच्च न्यायालयाने उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले. अशाच प्रकारच्या याचिका समविचारी संघटनांनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केल्यामुळे मग सर्वच याचिका एकत्रित करून मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आणि न्यायमूर्ती अमितजी बोरकर यांनी त्या याचिका ऐकून घेतल्या आणि प्रामुख्याने आम्ही या याचिकांमध्ये हा युक्तिवाद केला की केंद्र सरकारने जेव्हा एखादा कायदा केलेला आहे तेव्हा त्या केंद्र सरकारच्या कायद्यामध्ये स्पष्टपणे कलम 12(1) शिक्षण हक्काचा जो कायदा आहे त्यात स्पष्ट असं नमूद आहे की खाजगी विनाअनुदानित शाळांनी देखील 25% जागा या गरीब वंचित घटकांसाठी आरक्षित ठेवल्या पाहिजे. असं असताना देखील राज्य सरकार एखादी जर सुधारणा करत असेल आणि ती जर सुधारणा केंद्र सरकारच्या कायद्याच्या विरोधात जर जाणारी असेल तर ती सुधारणा चुकीची आहे, घटनाबाह्य आहे. हा आमचा पहिला युक्तिवाद होता. आमचा दुसरा युक्तिवाद असा होता की जर समजा खाजगी विना अनुदानित शाळाच्या 1 किलोमीटर अंतरावर असणारी अनुदानित शाळा किंवा शासकीय शाळा ही जर मराठी माध्यमाची असेल तर त्या विद्यार्थ्याला, गरीब विद्यार्थ्याला इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये जाता येणार नाही शासनाच्या, राज्य सरकारच्या नवीन सुधारणेमुळे.
बरोबर.
मग विद्यार्थ्यांना चॉईस असला पाहिजे, त्याला मराठी माध्यमात जायचं आहे की इंग्रजी माध्यमात जायचं आहे की कुठल्या माध्यमात शिक्षण घ्यायचं आहे, हा चॉईस विद्यार्थ्यांना असला पाहिजे. केवळ आणि केवळ एखाद्या विद्यार्थ्याची आर्थिक ताकद नाही तो आणि तो गरीब आहे म्हणून तो या नियमामुळे इंग्रजी शाळेपासून मध्ये जाण्यापासून वंचित राहणं हे देखील चुकीचं आहे, संविधानिक तरतुदीच्या विसंगत आहे. ही आमची दुसरा युक्तिवाद होता.
आणि तिसरा प्रामुख्याने आम्ही युक्तिवाद मांडला तो म्हणजे भारतीय संविधानातील मूळ अनुच्छेद 21 अ आणि मूळ अनुच्छेद 45 या भारतीय संविधानातल्या मूळ तरतुदीची विसंगत असणाऱ्या तरतुदी कोणत्याही सरकारांना करता येत नाही आणि ही जी अधिसूचना आहे ती संविधानाच्याच विसंगत जाणारी असल्यामुळे, मूळ संविधानातल्या तरतुदीशी विसंगत असल्यामुळे ती रद्द केली पाहिजे, असे आमचे तीन प्रामुख्याने युक्तिवाद होते. आमच्या युक्तिवादाला उत्तर देत असताना राज्य सरकारने असं उत्तर दिलं की आम्ही आता शासकीय शाळांवर प्रचंड मोठा खर्च करत आहोत, जिल्हा परिषद शाळांवर प्रचंड मोठा खर्च केलेला आहे, वेगवेगळ्या शिक्षकांच्या पगारांवर आमचा मोठ्या प्रमाणात खर्च होत असतो. अशा परिस्थितीत खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये या जागा आरक्षित ठेवायला लावणं आणि खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये देखील मग आम्हाला जर प्रत्येक विद्यार्थ्यांमागे 17-18 हजार रुपये खर्च करावे लागतात, हा जो आम्हाला खर्च येतो तो परवडणासा झालेला आहे. त्यामुळे आम्हाला शिथिलता देण्यात यावी असा युक्तिवाद राज्य सरकारने केला आणि त्यावर आम्ही उत्तर असं दिलं की जवळपास प्रत्येक विद्यार्थ्यांमागे 17 ते 18 हजार रुपये राज्य सरकार खर्च करतं, मग ते जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये तो विद्यार्थी जाऊ द्या, शासकीय शाळेमध्ये जाऊ द्या किंवा खाजगी शाळेमध्ये जाऊ द्या, that is a state cost. He state cost प्रत्येक विद्यार्थ्यामागे सरकारला खर्च करावीच लागते, मग तो कुठल्याही शाळेत जरी तो विद्यार्थी गेला तरी. त्यामुळे हा जो सरकारचा युक्तिवाद आहे की त्यांना अधिकचा खर्च करावा लागतो तो अत्यंत चुकीचा आहे, हे आम्ही त्यामध्ये मांडलं. खाजगी विनाअनुदानित शाळांनी असा युक्तिवाद केला की आमचा शिक्षण हा व्यवसाय आहे आणि आमच्या व्यवसायावर 25% जागा आम्हाला आरक्षित ठेवायला सांगून आमच्या व्यवसायावर बंधनं घालण्यात येत आहे. त्यावर आम्ही सांगितलं की education is not a business, it is a charitable activity, असे सर्वोच्च न्यायालयाचे वेगवेगळे न्याय निर्णय आलेले आहेत. त्यामुळे ही चॅरिटेबल ऍक्टिव्हिटी असल्यामुळे हे वाजवी निर्बंध आहे आणि भारतीय संविधानामध्ये तुमच्या व्यवसायाच्या व्यापाराच्या अधिकारावर वाजवी निर्बंध घालता येतात आणि वंचित दुर्बल घटकांच्या हितासाठी हे वाजवी निर्बंध जर घातले असतील तर ते संविधानाच्या अनुषंगाने योग्य आहे, असं आम्ही मांडणी त्या अनुषंगाने केली.
सर, त्याच अनुषंगाने आता महत्वाचा प्रश्न म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाने जो काल राज्य सरकारचा निर्णय रद्द केला आणि जर आता आपण पाहिलं की महिनाभरांपेक्षा अधिक काळ लोटलेला आहे शाळा सुरू होऊन आणि ऍडमिशनची प्रोसेस पण एक प्रकारे पार पडलेली आहे, तर माझा प्रश्न असा आहे की RTEच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळू शकतो का?
नक्कीच. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी RTE साठी अर्ज केलेले होते त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आता काल मुंबई उच्च न्यायालयाने अंतिम निर्णय दिला. त्या अंतिम निर्णयामध्ये आमचा युक्तिवाद मुंबई उच्च न्यायालयाने मान्य केला आहे आणि जी नवीन सुधारणा 9 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य शासनाने केली होती, ज्यामुळे खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये जाणं विद्यार्थ्यांना कठीण झालं होतं, ती अधिसूचना आता मुंबई उच्च न्यायालयाने रद्द केली. ती रद्द केली असल्यामुळे आता RTE साठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते त्या त्या विद्यार्थ्यांना त्याची आता लॉटरी सोडतनुसार जी निवड यादी जाहीर होईल त्या निवड यादीमध्ये जर खाजगी विनाअनुदानित शाळा त्या विद्यार्थ्यांना मिळाल्या तर असे लाखो विद्यार्थी आहेत त्यांना त्या खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये आता प्रवेश मिळणार आहे आणि ते विद्यार्थी निश्चितच प्रवेश करू शकतील. आणि ही संपूर्ण प्रक्रिया 30 ते 31 जुलैपर्यंत राबवण्याचे निर्देश देखील शिक्षण विभागाने कालच जाहीर केलेले आहे.
सर, उच्च न्यायालयाचा निर्णय आल्यानंतरही काही खासगी आणि अनुदानित विना अनुदानित ज्या शाळा आहेत त्यांचे जे संस्थाचालक आहेत त्यांनी या RTEच्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने प्रवेश दिला जाऊ शकत नाही. तसेच उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर याकडे तुम्ही कसं बघता आणि तुमचं यासाठी पुढचं पाऊल काय असणार आहे का?
घटनेने प्रत्येकालाच अधिकार दिलेला आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागताच येईल, परंतु आम्ही त्या संदर्भात कॅवेट दाखल करण्याची प्रक्रिया तातडीने कालच सुरू केलेली आहे. त्यामुळे आम्ही त्यात कॅवेट दाखल करतोय. त्या कॅवेट दाखल केल्यामुळे त्यांना स्थगनादेश मिळणं कठीण होईल आणि स्थगनादेश मिळाला नाही तर सर्वोच्च न्यायालयामध्ये ती याचिका सुनावणी आणि बाकी गोष्टी सुरू राहतील. परंतु सुरू जरी राहिल्या तरी उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे, आदेशाप्रमाणे संपूर्ण प्रक्रिया, RTEची प्रक्रिया राज्य सरकारला आणि खाजगी विनाअनुदानित शाळांना देखील मान्य करून राबवावी लागणार आहे. त्यामुळे यावर्षी तरी मला आता कुठलीही अडचण विद्यार्थ्यांना RTEच्या माध्यमातून प्रवेश मिळवण्यामध्ये आता वाटत नाही. आणि अत्यंत अजून महत्वाची बाब म्हणजे काही खाजगी विनाअनुदानित शाळांच्या संचालकांनी असं म्हटलं आहे की आम्हाला हा निर्णय मान्य नसल्यामुळे आम्ही या निर्णयाची अंमलबजावणी आमच्या शाळांमध्ये करणारच नाही.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा महत्वाचा बोला.
जरी आम्हाला सरकारने सांगितलं, न्यायालयाने सांगितलं तरी आम्ही करणार नाही. त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. उच्च न्यायालयाच्या निर्णयाची अवमानना करणे हा फार मोठा गुन्हा आहे. यामुळे त्यांच्या शाळांची मान्यता देखील जाऊ शकते. अतिशय गंभीर परिणाम त्याचे होऊ शकतात. या गोष्टी त्यांनी प्रकर्षाने लक्षात ठेवल्या पाहिजे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा महत्वाचा वेळ आमच्या सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज साठी दिला. तर आपण पाहिलं की चाटप सरांनी सविस्तर अशा पद्धतीने या संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे आणि राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत, सॉरी उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत ते राज्यातील खाजगी तसेच विनाअनुदानित शाळांना ऐकावेच लागतील, त्या संदर्भातील प्रक्रिया त्यांना पार पाडावीच लागेल असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलंय. तुमच्या या व्हिडिओबाबत नेमक्या प्रतिक्रिया काय काय आहेत हे कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.